घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. सावंतवाडी तालुक्यातील किन्हळे गावातील पेशाने अंगणवाडी सेविका असलेल्या सुचिता सोपटे हिचा खून करून नंतर पेट्रोल ओतून तिचा मृतदेह जाळून टाकणाऱ्या आरोपी वेतोरिन फर्नांडिस याला पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर शुक्रवारी कणकवली येथील न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायाधीश टी एच शेख यांनी आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. सरकार पक्षाच्या वतीने सरकारी वकील आशिष उल्हाळकर यांनी युक्तिवाद केला. तपासी अधिकारी तथा कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी आपले म्हणणे सादर करताना आणखीन सहा दिवस वाढीव पोलीस कोठडीची मागणी केली. मात्र वाढीव पोलीस कोठडीला आरोपीचे वकील अक्षय चिंदरकर यांनी हरकत घेतली. अक्षय चिंदरकर यांनी हरकत घेताना आरोपी वेतोरिन फर्नांडिस याला याआधी आठ दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. या दरम्यान आरोपीने पोलिसांना तपासकामी पूर्ण सहकार्य केले आहे. तसेच आरोपीकडून सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांना गुन्हा तपासासाठी पुरेसा कालावधी मिळाला असून वाढीव पोलीस कोठडीची आवश्यकता नसून आरोपी वेतोरिन याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात यावी अशी मागणी केली. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश शेख यांनी आरोपी वेतोरिन याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.